सरपंच करून फायदा आहे का तोटा आहे तुमचा, तेवढं सांगा आम्हाला. बाईट मध्ये सांगा.
तर ह्या ठिकाणी ही भिंत बांधली आहे.
इथून पूर्ण गारी.
कार नाही येतो.
आधीमध्ये आहे.
4 फुटी मध्ये 400 नाही येतो कोण.
किती लांब भिंत ही?
आंब्याची झाडं मारले.
होता मोठा माझा जवळजवळ 1.5 ट्रक भरला असता त्या ठिकाणी. ते काढून टाकलं.
किती लांब भिंत आहे बाबा ही?
ही इकडे आहे अजून पुढं 80 फूट आहे वाटतं.
हा, ते सगळं सगळं सगळंच करून घेणार
80 मीटर. ती गेले का?
हा, नाही उचलला ते हातात नव्हता
हा, हा.
तिथपर्यंत आहे.
काही नाही. आता आले उचलला तो लगेच.
ते पुढं निरगिले तिथपर्यंत आहे.
तिकडे आहे का?
हा.
ही जागा कोणची?
ही माझी मालकी आहे इथं.
तुमची मालकी आहे का? आणि फॉरेस्ट कुठे?
बारीक कोणी गायपात लावले तिथून 5 फूट आहे.
ही जी भिंत होती हिचा काय फायदा तुम्हाला?
ते काय घरं बिरं खराळ नाही व्हावं म्हणून.
याच्या आधी काय खरं कधी आलं तर खरं?
नाही अजूनपर्यंत.
त्या ठिकाणी आता तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हा निधी आलेला आहे.
हा.
काय वाटतंय, हा योग्य निधी आला आहे काय याचं असं बोगस काम चालू आहे?
नाही, काम बोगसच चाललंय आता. याच्यात भरपाय ना, मुरम बिरम टाकाय पाहिजे. हे सगळं पकाळ आहे ना आतमध्ये.
हां.
तर याच्यात यांनी मुरम टाकावा आणि परत बारीक खडी टाकावा, म्हणजे हे फिट होऊन जाईल ना. हे कसं टाकलंय असं याच्यावर टाकलं तर भारी होईल ना. तर याच्यातनं काय नाही टाकलं, फक्त यांनी दगड टाकलं वरून बारका.
चालेल तारा बांधून.
हा, हे फक्त वरती हे बघा, आतमध्ये.
खाली किती त्यांनी हे खोदलं होतं?
हे जवळजवळ 22 फूट आहे इथं खाली.
खाली 22 फूट खाली.
हा.
आणि त्यानंतर मग हा वरती हे घेतलं का लेअर?
त्याच्यावरून रचित वरती चालले असे.
म्हणजे खाली पाया काय असंच घेतलं नाही का सिमेंटमध्ये घेतलं आहे?
नाही, सिमेंट मध्ये नाही, असंच आहे, सिमेंट मध्ये नाही.
तारामध्येच घेतलं वरती.
हा, तारामध्ये ते.
बरं, इथं ही भिंत व्हायच्या अगोदर इथं काय हे झालं का, मार्किंग झालं का पहिलं हे? म्हणजे
मार्किंग नाही झालं.
नाही नाही, ज्यावेळेस हा निधी पडला गेला त्यानंतर इथं काय असं मार्किंग झालं होतं का?
सर्वे वगैरे काही झाला?
सर झालं का काय?
सर्वे केला म्हणजे त्यांनी.
हां.
पण फक्त आम्ही सांगितलं हे आमचं आहे बा, आमच्या सात बाहेर बस त्यांनी पाहिले आणि त्यांनी काम चालू केलं ते.
तुमच्याकडनं मजुरी घेतल्या?
तर फॉरेस्टवाल्यांनी अडवलं त्यांना.
हां.
ते फॉरेस्टवाल्यांचा तिथं एक गट होता.
हां.
तिथं पुढं.
बरं.
तो गट नाही आहे आणि इथं पुढं एक होता, तो एक गायब आहे.
म्हणजे फॉरेस्टमध्ये त्यांनी भिंत हे केले का?
नाही, फॉरेस्टात नाही.
काय मंजुरी घेतली होती का इथून काही?
नाही नाही,
मग हे बघत चालले का असंच?
मंजुरी तर नाही सांगता येत आपल्याला.
आता हा जो दगड वापरलाय हा काय मुरमाड दगड आहे काय आहे, कसं काय?
नाही, मोरमाट नाही, चांगला आहे दगड. ते दगडांवर पडून पडून दगड तयार झाले.
हे बघा ना,
हा तर मुरम आहे ना, तो कळतं ना आपल्याला.
हा बघ.
इथे हिच्यातलं टाकलंय ना ते वर. हा हा,
मग बरोबर काढायचं.
मग आता हे सगळं होतं आहे, सगळं ही भिंत होती आहे काय याच्यासाठी काय ग्रामपंचायतने काय घेतली होती परमिशन वगैरे काय?
ग्रामपंचायती नाही काय.
तुमच्या तुमच्या जागेत होती समजा ही भिंत, उद्या जर ही भिंत जर ढसळली खाली तर तुम्हाला धोका आहे ना परत खाली.
हा ते विचारलं त्यांनी, म्हणजे करा. हा आहे ना धोका.
मग काय याच्यासाठी तुम्ही काय परमिशन घेतली होती का त्यांनी?
नाही नाही,
काय सांगाल, हा जो निधी या भागामध्ये आला आहे हा योग्य आहे का तुम्हाला रस्ते, पाणी, आरोग्यासाठी लागत होता निधी?
आणि योग्यच आहे.
रस्ता लागते.
हा हे अजून उंच करणार आहे.
पण आता गरज होती का याची तुम्हाला? अजून किती उंच आहे अजून हे?
अजून किती उंच आहे ना सांगता येत. हे एवढं उंच केलं, याच्यावर असेल बहुतेक एक थर असेल अजून. पण माय म्हणणं याच्यावर त्याने हा मुरम टाकावा, गाडून घ्यावा आणि परत रचावा असं, म्हणजे मग या फट्टी भरून निघतील ना. इकडून ज्यांच्या वावरातून गाड्या येतात त्यांना 5-5, 10-10 हजार दिले आणि आमचे नुकसान होऊन आम्हाला दोघांना काहीच नाही.
तुमची काय नुकसान झाली?
माझ्या इथं जवळजवळ 1.5 टॉली ट्रक आपले लेंडी खत होतं.
हां,
आंबे झाडे किती झाले?
आंब्याचे झाडं 2 तोडलेत आमचे आणि आम्हाला काय नाही, दुसऱ्यांना दिलेत 5-5, 10-10 हजार.
मग आता ते तुमच्या जागेत होते, मग तुम्हाला त्याचे काय पैसे भेटले असेल ना?
नाही ना, कुठं भेटलेत आम्हाला.
मग तुम्ही कसं काय म्हणून दिली भिंत ही?
मग आता आमच्या फायद्यासाठी मग म्हटलं करा.